संपूर्ण जगामध्ये घटस्फोटाची इतकी संख्या वाढलेली आहे की ब्रिटनमध्ये हे घटस्फोटाचं प्रमाण बेचाळीस टक्क्यापर्यंत आहे, तर स्पेन, पोर्तुगाल, हंगेरी, झेक रिपब्लिकन अशा देशामध्ये हे साठ टक्क्यापर्यंत आणि बेल्जियममध्ये तर सत्तर टक्क्यापर्यंत घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. आता पाश्चिमात्याचं जे अंधानुकरण करण्याची आमची वृत्ती आहे, मग याही बाबतीत ते नवल नाही आहे की याचंही आम्ही अनुकरण केलं आणि आमच्याकडेही पंचवीस टक्के तीस टक्क्यापर्यंत घटस्फोटाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि हे अतिशय दुर्दैवी आहे. काही लोकांचा अजेंडा होता की भारतातली कुटुंब व्यवस्था ही भारताची ताकद आहे आणि भारताची ही कुटुंब व्यवस्था मोडीत काढण्याचं प्रमाण आता हळूहळू ते त्याच्यामध्ये यशस्वी झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. अशी आकडेवारी जेव्हा आपण जेव्हा सांगतो तेव्हा I T क्षेत्राला विनाकारण आपण ह्याच्यामध्ये बदला बद बदनाम करतो. घटस्फोट हा फक्त काही I T क्षेत्रामध्येच झाला आहे असं नाही, तर समाजाच्या तो सगळ्याच क्षेत्रामध्ये आता इतका प्रचंड वाढीला लागला आहे की याच्यामध्ये मग वैयक्तिक अहंकार आला, स्वार्थ आला, जिद्द आला, स्वतःबद्दलच्या ज्या अवास्तव कल्पना आहेत, जोडी जोडीदाराबद्दलच्या अवास्तव कल्पना आणि मग असे गैरसमज असतील, अफवा असतील, विनाकारण आपले स्वभाव, त्याच्यामधले अहंकार आणि जीवनपद्धती आहे, नैतिकता असते, संस्कार असतो, घराण्यातल्या रूढी परंपरा असतात, या सगळ्याबरोबर कुटुंबातली नातेवाईक असतात, मित्रमैत्रिणी, मार्गदर्शन करणारी जी मंडळी असतात, तर या सगळ्यांना आता याच्यामध्ये विवाह हे आता आता लिव लिव्ह इन हा एक प्रकार प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढू लागला आहे. याला आता कायदेशीर मान्यता मिळाली आहे. आता हे लिव्ह इन कधी लहानपणी आम्ही जेव्हा पाहत होतो तेव्हा घटस्फोट म्हणलं तर एखादं कधीतरी कुठंतरी प्रमाण असं असायचं की बाबा तू तुझ्या मार्गा, आज आज अशी परिस्थिती नाही आहे. तुझं माझं नाही जमलं की तू तुझ्या मार्गानं जा, मी माझ्या मार्गानं जातो. म्हणजे आणि याच्या पुढे जाऊन तर नवीन तरुण मुलांना तर आता लग्नाची भानगड वाटायला लागली. म्हणजे सामाजिक बंधनं टाळण्याकडे बऱ्याच जणांचा कल दिसून यायला आहे. एकूण लग्न हे प्रकारच नको, लिव्ह इनमध्ये राहू आणि पुढे मग लग्न झालं तरी मग मूल नको, मग दत्तक घेऊ, पुढे जमलंच तर एकत्र राहू, नाही तर अन्यत्र विभक्त राहू. आणि आजच्या समाजाच्या या एकूणच परिस्थितीमध्ये प्रदूषण असेल, मानसिक ताणतणाव असतील, आर्थिक तंगी आहे, प्रचंड स्पर्धा आहे, अफाट दगदग आहे, परिश्रम आहे, जीवन जगण्याची ही शैली बदललेली आहे. आता या सगळ्या गोष्टीकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आधुनिक जीवनशैलीचा जो आपल्या मनावर झालेला परिणाम आहे, या सगळ्याचा एकत्रित परिणाम होऊन बहुतांश व्यक्ती या मानसिक शांती गमावून बसलेल्या आहेत. आणि या मानसिक शांती गमावून बसलेल्या लोकांच्यामध्ये काय परिस्थिती झाली की हे टाळता कसं येईल, याच्यासाठी मग ताणतणावाचे व्यवस्थापन, जीवनाचे व्यवस्थापन, मग लोकांचं मनशांतीच नाही आणि मग कुठंतरी याचा स्फोट होतो आणि मग नकोच ते, तुझा माझा संबंध नाही, अशा पद्धतीनं. एकेकाळी पती म्हणजे सौभाग्य असायचं, पत्नी अर्धांगिनी असायची, विवाहाला संस्कार म्हणलं जायचं आम्ही, विवाहाचं वय थोडंसं कमी होतं, परंतु आता प्रेमविवाह हा कधीतरी केव्हा तरी फारच फॅशनेबल समजला जायचा, हा आता कॉमन झाला. आणि मग पुढे पुढे नेट नेटवर विवाह करणं आणि विवाहाच्या पूर्वीच भविष्यातले सगळे व्यवहार ठरवून घेणं, म्हणजे विवाह हा संस्कार नाही तर व्यवहार झाला. म्हणजे पुरुषी मानसिकता आहेच, काही म्हणलं तरी थोडंसं पुरुषी अहंकार असतो. मग ज्या समाजामध्ये स्त्री सुरक्षित नसते तिथं त्यांच्या वेगळ्या अडचणी. आता जोडीदारांच्या काय गरजा आहेत हे समजून घेण्याची गरज दोघांची असते. आर्थिक परिस्थितीशी जुळवून घ्यावं लागतं. स्वभावातले गुणदोष आणि स्वमूल्यमापन करून एकमेकाला सांभाळून घेण्याची प्रक्रिया कुटुंब व्यवस्थामध्ये करावी लागते. कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, त्या वाटून घेतल्या पाहिजेत. जोडीदारांचे शिक्षण हा एकमेकांचा अडथळा असता कामा नये. बऱ्याचदा काय होतं की पत्नीला जास्त पगार आहे म्हणून पतीला उगीचच काहीतरी एक असा कॉम्प्लेक्स तयार होतो मनामध्ये, काहीतरी न्यूनगंड तयार होणं. आता दोन टोकाचे स्वभाव असतात बऱ्याचदा. करिअरच्या कल्पना वेगळ्या वेगळ्या असतात. महिलांचं नोकरी करण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढलेलं आहे. अविवाहित काळामधल्या जे परिचय असतो त्याचा गोंधळ वाढत चाललेला आहे. चारित्र्याच्या कल्पना आणि सौंदर्याच्या कल्पना बदलून गेल्या आहेत. चारित्र्याच्या कल्पनेमध्ये आणि सौंदर्याच्या कल्पनेमध्ये इतकं तफावत झालेली आहे सुरुवातीच्या काळात. जसं आहे तसं दिसण्यापेक्षा एक बनावटी दिसणं, बाह्य बाह्यरूप आपलं बदलून टाकणं आणि मग नंतर मग ते वस्तुस्थिती म्हणा किंवा तुम्ही जसे आहे तसे कधी ना कधी दिसतच असता आणि मग तो बदल फसवल्यासारखा वाटतो. बऱ्याचदा नवऱ्याचे मित्र नव्हे, नवऱ्याच्या मैत्रिणी आणि बायकोंचे मित्र असा एक विषय होतो भांडणासाठी. एकमेकावर नियंत्रण आणण्याचा प्रकार केला जातो. योग्य मार्गदर्शन वाडवडिलांचं जे असायला पाहिजे ज्येष्ठ ला कुटुंबातल्या ज्येष्ठ लोकांचं, ते बऱ्याचदा कुणाला मिळत नाही. गैरसमज आणि एकमेकाबद्दलचे करून घेणं, अवास्तव अपेक्षा करणं नवऱ्यानं बायकोकडून किंवा बायकोनं नवऱ्याकडून, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते फार वाढत चाललेल्या आहेत. घटस्फोटाचं प्रमाण भारतामध्ये फार कधी नव्हतंच. म्हणजे एकेकाळी घटस्फोट न मध्ये असं पूर्वी सांगायचे की एकदा मुलीचं लग्न करून दिलं की इथून तुझी पालखी उचलली तर तिथून तुझी अर्थी उचलली जाईल, पण हे त्या काळामधले काही धार्मिक संस्कार होते. पण आता काय झालं आहे की समाजमाध्यमाचाही बऱ्यापैकी सोशल मीडियाचा परिणाम झाला आहे, चित्रपटाचा प्रचंड परिणाम झाला आहे. चित्रपटाबरोबर तुम्ही जे सिरियल बघताय अशा वेगळ्या वेगळ्या, त्या सिरियलचा परिणाम झालेला आहे. मग परस्पराबद्दलची जी मतं आहेत, एक कारण नसताना आपल्याला स्वतःला शहाणं समजणं आणि दुसऱ्याचा अपमान करणं, लग्नापूर्वी काहीतरी ओळख असली तर काहीतरी वचनं देणं, सहवासाचा अभाव आहे, क्षमा माफी आणि दिलगिरीचा अभाव आहे. आणि मग चंगळवादी आणि भोगवादी विचार वाढत गेले तर मग ह्याच्यामध्ये दोन टोकाचे जर विचार असले तर अशा वेळेस काय होतं आहे की पैसा हे सर्वस्व आहे कुणाच्या तरी मनामध्ये, आचार विचाराचे आहेत, भांडणं आहेत, एकमेकांना गृहीत धरणं आहे की मग हे बघून घेईल, तो करून घेईल.
अशानंतर काय होतं की विवाहानंतर काही विवाहबाह्य संबंध उघडकीला येतात आणि मग कुणी कुणाला क्षमा करणं, माफ करण्याचे विषय राहत नाहीत, मध्यस्थ कोणी राहत नाही. संसारामध्ये पालकांचा अभाव झाला आहे. पालकही आजकाल असे झालेत की आपण त्यांच्यात पडायचंच नाही, हे मुलामुलींचं आहे किंवा लेकसुनांचं आहे किंवा लेकजावयांचं आहे, आपला काय संबंध आहे, अशी भावना पालकांची तयार झाली आहे. एकमेकावर अवलंबून नसल्यामुळं नवरा बायकोचं ऐकायला तयार नाही, बायको नवऱ्याचं ऐकायला तयार नाही, अशी परिस्थिती आहे. मग व्यसनामुळं बऱ्याचदा होतं, कधी अचानक दुर्दैवानं कुठले आजार येतात आणि मग अशा प्रकारे आजाराच्या काळामध्ये आपण त्याला पाठिंबा दिला पाहिजे, ह्याच्यापेक्षा त्याच्यापासून कसं सुटता येईल, भविष्यामध्ये येणाऱ्या संकटाची भीती आहे, मालमत्तेचे वाद आहेत, उगीच माझ्या नावावर आहे तुझ्या नावावर आहे ह्याचे वाद, उत्पन्नाच्या साधनामुळं मतभेद होतात आणि मग कधीकधी नातेवाईकामुळं भांडणं लागतात, एकमेकांना धमकी दिली जाते, अशा अफवा आहे, संशय आहे, नको असलेले राहण्याचे ठिकाण आहे, मला इथं राहायचं आहे, मला तिथं राहायचं आहे, मूल जन्माला घालण्याचे विषय असतात, त्याचे निर्णय करणे, अपघाताचे विषय होतात जीवनामध्ये कधीतरी, जीवनपद्धतीचे विषय, आणि मग कधी पुरुषत्वाचा अभाव, कधी स्त्रीत्वाचा अभाव, कारणं घरातली शिरजोरी म्हणा, आचरण म्हणा, जोडीदारांच्या महत्त्वाकांक्षा असतात, मनोविकार आहेत, मनोविचार आहेत. घटस्फोटासाठी कायदेसुद्धा असेच बनवले गेलेत ना की ते सगळे घटस्फोटाला पूरक आहेत. म्हणजे घटस्फोट टाळण्यासाठी कायदे असावेत, रूढी परंपरा आणि मर्यादा पाळण्याचा विषय असला पाहिजे. एकमेकाबद्दलची ओढ, गरज, आवश्यकता काही राहिली नाही, भीती आणि भीती संपून गेली. पतीपत्नीची एकमेकाची जी निवड असते, अगदी हे सगळं बदलून गेलेलं आहे. अशा काळामध्ये तुमच्यावर कोण संस्कार करणार? समाजामध्ये जे चाललेलं आहे ते अतिशय वाईट पद्धतीनं सिरियलच्या माध्यमातून अनेक पटीनं जास्त वाढवलं आहे. अवैध संबंध तुम्ही वेगळ्या वेगळ्या सिरियलमध्ये पाहत असता. एका चित्रपटामध्ये किती बलात्कार दाखवले जातात, किती खून दाखवले जातात, किती अवैध संबंध दाखवले जातात आणि शेवटी तुम्हाला या सगळ्या बाबतीमध्ये हे सांगता येईल की बऱ्याचदा अशी परिस्थिती निर्माण होते की लहान मुलापासून एक पंधरा वर्ष वीस वर्ष जर तो सिरियल आणि टी व्ही आणि दूरदर्शनच्या माध्यमातून अमुक इतके हजार बलात्कार बघतो, अमुक इतके हजार खून बघतो, इतक्या मारामाऱ्या बघतो, इतके अवैध संबंध बघतो आणि मग त्याला हे घटस्फोट, अवैध संबंध, बलात्कार, खून याच्यामध्ये काहीही वेगळं वाटत नाही, हे जस्ट चलता है अशी भावना तयार होत आहे. म्हणून आत्तापासूनच लहान मुलांच्यावर असे संस्कार असले पाहिजेत, तरुण मुलांच्यावर असे संस्कार निर्माण केले पाहिजेत की स्त्रीला आपण मातेचा दर्जा दिलेला आहे, स्त्रीला लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे, घरातल्या पुरुषाला कर्त्या माणसाचा दर्जा दिलेला आहे, सौभाग्याचं लक्षण मानलं गेलेलं आहे आणि म्हणून अतिशय आध्यात्मिक पद्धतीनं ते संस्कार झाले पाहिजेत मुलांच्यावर आणि मुलीवर. पालकांनी याची काळजी घेतली पाहिजे. पालकसुद्धा करिअरच्या पलीकडे जाऊन मुलांचे संसार नीट राहिले पाहिजेत, मुलांचं कुटुंब नीट राहिलं पाहिजे, याच्याकडे त्यांनी काळजी केली पाहिजे. घटस्फोटाचं प्रमाण जे पूर्वी भारतामध्ये कधीही नव्हतं ते हळूहळू वाढत गेलं आणि आज भारतामध्ये पंचवीस तीस टक्क्यापर्यंत हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. याचा विचार सुज्ञ पालकांनी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा व्हिडिओ करताना हा चक्क सामाजिक विषय आहे. aaplamann youtube चॅनलमध्ये असे विविध सामाजिक विषय मी घेत असणार आहे. फक्त राजकीय विश्लेषणच नाही तर सामाजिक विषयावरही आपण असे व्हिडिओ तयार करतो आणि ते समाजासमोर मांडतो. अशा पद्धतीनं घटस्फोटाचे जे कायदे आहेत त्या कायद्यामध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं कायदे केले पाहिजेत की ते घटस्फोटाला फार पूरक असतील असे नाही. आणि म्हणून आजचा हा विषय या ठिकाणीच मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann youtube चॅनलमध्ये असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण aaplamann youtube चॅनलला भेट द्यावी. अशा आजच्या आजचा हा विषय जर आपल्याला आवडला असेल तर या विषयाला आपण सबस्क्राईब करावं आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी aaplamann youtube चॅनलला भेट द्या. नमस्कार.